मी सध्या उत्तर सोलापूर बीबी दारफळ येथील शिवप्रेमी तरुण मंडळ यांच्या आगमन सोहळ्यामध्ये आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणपती बाप्पाचे स्वागत ढोल ढोल ताशाच्या गजरात न करता टाळ मृदंग, भजन कीर्तन आणि पारंपरिक कार्यक्रमाने केले आहे. या सोहळ्यामध्ये सर्व धर्म, जाती आणि पंथातील नागरिक एकत्र सहभागी झालेले दिसून येत आहेत. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला आहे. विशेष म्हणजे मंडळाने यावर्षी सांप्रदायिक सलोखा आणि एकात्मता हा संदेश देत हा उत्सव साजरा करण्यास संकल्प केलेला दिसून येत आहे. शिस्तबद्ध मिरवणूक, पारंपरिक पोशाख, लहान थोरांचा मोठ्या संख्येने सक्रिय सहभाग आणि युवकांचा उत्साह ह्या आगमन सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरत असल्याचे पाहावयास मिळते. यावेळी मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्याकडून रक्तदान शिबिर, पशुआरोग्य, मोफत लंपी लस, वृक्षारोपण, महिलांसाठी होम मिनिस्टर, लहान मुलांच्या विविध स्पर्धा, कीर्तन व इतर सामाजिक उपक्रम राबविणार असल्याचे समजते. याद्वारे मंडळाने सर्वांना एकत्र राहा, समाज जोडा असा संदेश देण्यात येत असल्याचे पाहावयास मिळते. तर पाहूया शिवप्रेमी तरुण मंडळ व इतर काही मंडळाची गणपती आगमन सोहळ्याचे लाईव्ह दृश्य. कार्यक्रम आवडला तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढील सर्व प्रसारण आणि कार्यक्रमाची माहिती तुम्हाला वेळेवर मिळेल. आपल्या पाठिंब्यामुळेच आमचं हे व्यासपीठ अधिक मजबूत होतं आहे. चला तर मग पुढच्या कार्यक्रमात पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय देव जय देव जय मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. रिपोर्टर <clears throat> विशाल ताटे, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा.
एक वेळा.
झाली या दर्शन एक वेळा, झाली या दर्शन एक वेळा.
वाट पाहे उभा भेटीची आवडी.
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 कृपाळू तातडे होता वेळ.
कृपाळू तातडे उता वेळ, कृपाळू तातडे उता वेळ.
तुका म्हणे, तुका म्हणे नेदी अनेकांचे हाती.
तुका म्हणे नेदी अनेकाचे हाती.
तुका म्हणे नेदी अनेकांचे हाती.
तुका म्हणे नेदी अनेकाचे हाती.
बैसला तो चित्ती निवडेना.
बैसला तो चित्ती निवडेना, बैसला तो चित्ती निवडेना.
वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची उता वेळा.
कवरधारी ज्ञानदेव.
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.